या सरकारला अजून जागृत करण्यासाठी 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजीची जी जयंती आहे त्या जयंतीपासून महाराष्ट्र राज्य juni pension संघटना, मी वितेश खांडेकर आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत. juni pension योजना लागू होईपर्यंत आपलं आमरण उपोषण सुरू राहील. अधिक न बोलता साहेबांना सुद्धा पुढचा प्रोटोकॉल आहे. साहेबांनी आपले आमच्या सगळ्यांचं ऐकून घेतलं, याच्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. एकच मिशन, अरे एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. मी म्हणेन काय पाहिजे तुम्हाला माहित आहे काय पाहिजे? माहित आहे ना? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? कधी पाहिजे? आताच पाहिजे. अरे कधी पाहिजे? कधी पाहिजे? आता जरी या शासनाने लागू केली नाही, पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून ते निश्चित होईल असं आम्हा पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना खात्री आहे. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.